आज आपण भेटणार आहोत आपल्या राजकारणातल्या मैत्रिणीला. आपली ही मैत्रीण ना भाजपची महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची सदस्य आहे. तिनं वेगवेगळी पदं सुद्धा भूषवलेली आहेत. त्याही पदांबद्दल मी तुम्हाला माहिती देते. सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्री, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर इथे राज्यपाल नियुक्त सदस्य म्हणूनही ती कामकाज सांभाळते आहे. माजी सभापती, महिला आणि बालकल्याण जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर अशा वेगवेगळ्या पदांची धुरा तिनं आपल्या सक्षम खांद्यावर खूप चांगल्या पद्धतीनं सांभाळलेली आहे आणि अजूनही राजकारणामध्ये खूप काही करण्याचं स्वप्नही आपल्या या मैत्रिणीचं आहे. चला तर मग आपण भेटूया आपल्या मैत्रिणीला anuradha chavhan यांना. Gurukrupa Farsan Marts N six CIDCO presents Navdurga Mahotsav दोन हजार चोवीस, जागर स्त्री शक्तीचा सन्मान महिलांचा, को स्पॉन्सर्ड बाय ग्रँड कल्याण. मैत्रिणींनो, राजकारण हे सुद्धा क्षेत्र आपल्या मैत्रिणींनी आता काबीज केलेलं आहे आणि आपला खूप उत्तम ठसा सुद्धा त्या उमटवत आहोत. चला तर मग जाणून घेऊया हा राजकारणातला प्रवास कसा असतो, कोणकोणत्या योजना स्वतःला आणता येऊ शकतात आणि एकंदरीतच राजकारणामध्ये केवढी मोठी भरारी घेता येऊ शकते. आपण भेटूया आपल्या मैत्रिणींना. मॅम नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला माहेरची किंवा सासरची राजकारणाची पार्श्वभूमी नाही, तरी तुम्ही राजकारणात कशा आलात?
नाही, मला राजकीय वारसा नाही, पण माहेरी पण सामाजिक कार्याचा वारसा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे सर्व भक्त मंडळी आहेत माहेरी. तर त्यांचा जो ग्रामविकासाचा मंत्र होता तर ते संस्कार मला माहेरी पण मिळाले आणि इकडे सासरी आल्यानंतर सुद्धा मला सामाजिक कार्याचा म्हणजे वारसा इथे होताच. आणि म्हणजे आम्ही साताऱ्याला माझे मिस्टर तिथे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असताना आम्ही साताऱ्यामधली काही आदर्श गावं बघितली. आसगाव असेल, धामनेर असेल, डॉक्टर अविनाश पोळ साहेब आणि पोपटराव पवार साहेब यांनी त्या ती आदर्श गावं केलेली होती. आणि त्यानंतर आम्ही तसं आदर्श गाव आपल्या या भागामध्ये सुद्धा पहिले आम्ही आमच्या गावची निवड केली. म्हटलं आपलं गावसुद्धा अशा पद्धतीचं एक आदर्श गाव म्हणून व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी मग आम्ही आदर्श गाव बनवण्यासाठी काय काय लागतं, पहिल्यांदा आम्ही आमच्या गावच्या अडचणी जाणून घेतल्या आणि नंतर त्या गावाला आपण आदर्श गाव करण्यासाठी म्हणजे आम्ही मग एक कुठलंही गाव आपल्याला जर त्या गावाचा संपूर्ण सर्वांगीण विकास करायचा असेल तर एक पंचसूत्री असते. म्हणजे त्यात ग्रामीण भागामध्ये आता सगळ्यात महत्त्वाची गरज असते ती पाणी.
हो.
कारण ग्रामीण भागामध्ये मुख्य व्यवसाय आपला शेतीचा आहे आणि शेती म्हटलं की पाण्याशिवाय शेती शक्य नाही.
शक्यच नाही.
त्यानंतर महिला सक्षमीकरण असेल, मुलांना रोजगार असेल, महिलांना प्रशिक्ष प्रशिक्षण असेल आणि वृक्षतोडबंदी, वृक्ष लागवड, पर्यावरण, हे अशा पंचसूत्री आम्ही एक त्या पंचसूत्रीच्या नुसार आम्ही गावाच्या कामाची सुरुवात केली. आणि सगळ्यात पहिले आम्ही हातामध्ये घेतलं काम ते जलसंधारणाचं.
अच्छा.
तर डोंगरावर आम्ही डीप सी सी टी करून नंतर खाली माती बांध केले. नंतर आम्ही मोठ्या सिमेंट बंधारासुद्धा आम्ही गावच्या सहकार्यातून लोकवर्गणीमधून आम्ही बांधला आणि त्याचा एवढा चांगला परिणाम आम्हाला आमच्या गावामध्ये दिसून आला की जिथे म्हणजे फक्त एक पीक का एक पीकसुद्धा पाऊस असेल तरच हाती यायचं, तर अशा या गावामध्ये आमचा शेतकरी त्यांच्या विहिरीचे पाण्याची पातळी वाढली आणि तो बारा महिने पीक घ्यायला लागला.
छान. अच्छा. हं, हं. पिकं. पण हे तुमचं समाजकारण चालू असताना राजकारणामध्ये येण्याची आवश्यकता भासलीच का तुम्हाला?
म्हणजे हे सगळं समा सामाजिक कार्य आमचं चालू होतंच, पण नंतर म्हणजे समाजाचाच आवाज होता की तुमच्यासारख्या व्यक्ती राजकारणामध्ये पण पाहिजे.
हं. हं, हं.
आणि आम्हाला पण ते कुठेतरी जाणवलं की आपण हे सगळं करत असताना आम्हाला ज्या काही अडचणी येत होत्या तर त्याला जर याची राजकीय पाठबळ आपल्याला जर थोडंफार मिळालं तर आज आपण अजून चांगल्या पद्धतीने सामाजिक कार्य करू शकतो.
हं, हं. हां, हां.
आणि त्यामुळे तिथून मग आमची याची माझी राजा माझा राजकीय प्रवास सुरू झाला.
राजकीय प्रवास सुरू झाला.
आणि मूळ म्हणजे आमचा समाजकारण करणे हाच उद्देश होता, फक्त त्याला राजकारणाची पण जोड पाहिजे म्हणून मग राजकारणामध्ये माझी सुरुवात झाली.
प्रायोरिटीवर तेच आहे. हं, हं. तुमचं सामाजिक जे कार्य आहे ते खूपच विस्तारित आणि मोठं आहे, पण त्यातल्या महत्त्वाच्या काही बाबी एकदा हायलाईट करा ना प्लीज.
ह्याच्यामध्ये मग सगळ्यात आम्ही भर दिला की महिला सक्षम व्हायला पाहिजे, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे. त्याच्यासाठी मग आम्ही महिलांना शिलाई मशीनचं प्रशिक्षण असेल, तर असे ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण असेल, असे छोटे छोटे उद्योग ते घरच्या घरी करू शकतील असं आम्ही मोफत त्यांना हे कोर्सेस आम्ही उपलब्ध करून दिले.
हं.
त्यानंतर शिक्षणामध्ये अनेक मुलं हुशार असतात, त्यांना करण्याची खूप जिद्द असते, पण आर्थिक पाठबळ नसल्यामुळे त्यांना तिथेच थांबावं लागतं.
हं, हं.
तर अशा हुशार मुलांना आम्ही त्यांना शिक्षणासाठी पण आम्ही मदत केली.
अच्छा.
त्यानंतर मग आरोग्याचे विषय असतील तर आरोग्यामध्ये सुद्धा आपण त्यांना आरोग्यविषयक पण आपण त्यांना काही ऑपरेशनसाठी असेल, त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी असेल, जे काय असेल ते सहकार्य आपण त्यांना. बऱ्याच मुलांचीसुद्धा होलचं ऑपरेशन असतं हार्टला, तर त्या ऑपरेशनसाठी सुद्धा आम्ही त्यांना पुण्याला ससून रुग्णालयामध्ये काही केली.
हां, ओके.
हां, तर त्यांचेसुद्धा आपण मोफत ऑपरेशन मुलांचे करून दिले.
छानच. आणि तुम्ही महिला आणि बालकल्याण समितीच्या पण सभापती राहिलेले आहात. त्या काळामध्ये सुद्धा तुम्ही फार चांगली चांगली कामं केलेली आहेत, तीही काही सांगाल?
तर माझा महिला आणि बालकल्याण सभापती मी झाले आणि नंतर माझ्या अडचणींना सुरुवात झाली.
हां. <laughs> कशी?
कारण आम्ही जानेवारीमध्ये चौदा जा चौदा जानेवारीलाच मी महिला बालकल्याण सभापती पदाचा कार्यभार स्वीकारला आणि त्यानंतर आपल्याला माहीत आहे मार्चमध्ये लॉकडाऊन,
हां. येस.
आणि त्यामुळे मग कोविडमुळे निधीची कपात झाली, अनेक बंधनं आमच्यावर आली आणि म्हणजे माझ्या कार्यकाळाची सुरुवातच अशी झाली. पण आम्ही या अडचणीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा थांबले नाही. आम्ही या काळामध्ये सुद्धा उलट या काळामध्ये माझं काम अजून वाढलं, कारण सगळ्यांची काळजी घेणे, आमच्या अंगणवाडी सेविकासुद्धा कार्यरत होत्या,
हां, बरोबर.
त्यांचीसुद्धा काळजी घेणे, त्यांना म्हणजे सॅनिटायझर वगैरे ह्या ज्या मास्क असतील ह्या सगळ्यांचा वापर करायला त्यांना सांगणे, म्हणजे असं आम्ही मुलांच्यापर्यंत ह्या काळामध्ये सुद्धा आहार आपल्याला, कारण त्यावेळेस खिचडी वगैरे हे आपण त्याच्यामुळे देऊ शकत नव्हतो, पण म्हटलं अशा काळामध्ये कुपोषण वाढण्याचे जास्त चान्सेस होते, तर आम्ही त्या काळामध्ये सुद्धा त्यांना कोरडा आहार घरापर्यंत कसा पोहोचवता येईल यासाठी आमची संपूर्ण यंत्रणा कार्यरत होती.
ओके.
आणि हे करत असताना एवढी काळजी घेतल्यानंतरसुद्धा आमच्या काही अंगणवाडीच्या सेविका दुर्दैवाने कोरोनाने मृत्युमुखी पडल्या. तर अशा आम्ही पाच महिलांना, पाच अंगणवाडीच्या सेविका आहेत, तर त्यांच्या कुटुंबियांना त्यावेळेस शासनाने कार्यरत असताना, ड्युटीवर असताना जर कुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला तर अशा यांना पन्नास लाखाची मदत जाहीर केलेली होती. तर ती मिळवण्यासाठी सुद्धा मी या पाचही सेविकांच्या कुटुंबियांना मदत केली, त्यांच्या फाईल तयार करून घेतल्या आणि त्या पाचही अंगणवाडी सेविकांना पन्नास लक्ष रुपयाची मदत शासनाकडून मिळवून दिली.
अच्छा, छानच.
या कोरोना काळामध्ये एखाद्या मुलाचे आई किंवा वडील वारले असतील तर अशा मुलांना फी माफी म्हणजे खाजगी विमान खाजगी शाळांनीसुद्धा फी घ्यायची नाही याच्यासाठीचे आदेश आम्ही जिल्हा परिषदेमध्ये हा विषय मांडला होता आणि ती फी माफी मुलांना झालीसुद्धा.
वाव, कितीतरी मुलांचं कल्याण झालं असेल त्यामुळे.
मग कुपोषित मुलांचा टक्का कमी करण्यासाठी आम्ही मग जी कुपोषित मुलं आहेत, म्हणजे एका ठिकाणी एक दोन, एखाद्या गावामध्ये दोन तीन असतील, तर आम्ही त्या सुपरवायझर आहेत तर त्यांना आम्ही ती मुलं दत्तक दिली.
हं, हं. हं. अच्छा.
हां, म्हणजे त्यांच्यावर आपण जबाबदारी फिक्स केली, त्यामुळे मग त्यांना त्यांची जबाबदारी म्हणून त्यांना त्या मुलांना कुपोषणमुक्त करण्याची एक जबाबदारी आम्ही अशी पहिले सगळ्यांना वाटून दिली.
हं. हां, हां.
मग काही आमच्या अंगणवाडीच्या सुपरवायझर असतील, सी डी पी ओ असतील, महिला बालकल्याणचे अधिकारी असतील, सगळ्यांनी ही मुलं दत्तक घेतली.
हं. हां, हां. त्याच्यामुळे कुपोषणाचं प्रमाण एकदमच कमी झालं असेल तुमच्या प्रयत्नांमुळे.
कुपोषणाचा, हां, आम्ही मुलं दत्तक घेतल्यामुळे त्याचा एक चांगला परिणाम तर दिसून आला.
छानच. आणि आशा सेविका ज्या आहेत, अंगणवाडी सेविका ज्या आहेत, त्यांच्याबद्दलचंही तुमचं काम खूप अगदी वाखाणण्यासारखं आहे.
हां, कारण मी त्यांचं काम प्रत्यक्ष बघितलेलं होतं आणि त्यावेळेस आमच्या अंगणवाडी सेविका तर आहेच, पण आशा सेविका पण ज्यावेळेस आपण कुणी घराबाहेरसुद्धा पडत नव्हतो, आपण शेजाऱ्यांशी बोलण्याची सुद्धा हिंमत करत नव्हतो, अशा काळामध्ये ह्या आमच्या महिला भगिनी कार्यरत होत्या.
हं. हं. हो, हो.
तर मग त्यांच्या एक कुठेतरी सन्मान व्हायला पाहिजे, त्यांनी एवढं कार्य केलं, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडायला पाहिजे, म्हणून मी मग त्यांचा साडी चोळी देऊन म्हणजे सत्कार त्यांचा केला.
फारच छान. त्यामुळे त्यांना एकदम प्रेरणा मिळाली असेल, कोणीतरी दखल घेतंय आपल्या याची. मॅम, आता इतक्या वर्षांपासून तुम्ही राजकारणामध्ये आहात, तर तुम्हाला वाटतं का की आणखी काही मुलींनी, महिलांनी राजकारणात यायला पाहिजे? म्हणजे राजकारणाचंही फील्ड त्यांच्यासाठी व्यवस्थित सेक्युअर आहे?
निश्चितच यायलाच पाहिजे, कारण राजकारण हा ही म्हणजे महिलांसाठी तशी तारेवरची कसरत आहे. इथे वेळेचं आम्हाला बंधन नसतं. ऑफिसमध्ये काम करणाऱ्या महिलांना तरी वेळेचं त्यांना बंधन असतं, दहा ते पाच वगैरे, पण आम्हाला तसं काहीच नाही, आम्हाला चोवीस तास अलर्ट राहावं लागतं.
हं.
त्यामुळे ही तारेवरची कसरत आहे, पण तेवढीच गरज आज महिलांनी आणि तरुण मुलींनीसुद्धा राजकारणामध्ये येणे गरजेचं आहे. आणि आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय मोदीजींनीसुद्धा आता हा निर्णय घेतलेला आहे की तेहतीस टक्के आरक्षण आमच्या महिला भगिनींना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये दिलेलं आहे
त्याच्यामुळे स्वयंप्रेरणेनं त्यांनी आता आलंच पाहिजे ना, म्हणजे एवढी चांगली संधी मिळते त्यांना.
आणि ती गरज आहे काळाची.
मॅम, तुम्ही मार्केट कमिटीच्या सभापती म्हणून पण खूप वाखाणण्यासारखं काम केलंय, त्याबद्दल पण थोडं सांगा ना आम्हाला.
मी मार्केट कमिटीच्या सभापती पदाचा मी जेव्हा चार्ज घेतला त्यावेळेससुद्धा आमच्यासमोर अशीच अडचणी होत्या, कारण त्यावेळेस जेव्हा मी पदभार स्वीकारला त्यावेळेस आमच्या मार्केट कमिटीच्या अकाउंटला फक्त हजार रुपये असतील
ओके.
आणि तिथून आम्हाला सुरुवात करायची होती. आणि कुठलंही काम करायचं म्हटलं तर पैशाशिवाय शक्य नाही. आमचे स्वप्न खूप होते, खूप डेव्हलपमेंट करायची, पण आम्हाला पहिल्यांदा हे सगळं नियोजन करावं लागलं आणि सुयोगाने आणि मला त्याच्यामध्ये यश आलं. आणि आमची जेव्हा वर्षपूर्ती झाली त्यावेळेस आम्ही बघितलं तर माझं चौऱ्याहत्तर लक्ष रुपये मार्केट कमिटीचा उत्पन्न झालं.
वाव! हजार रुपयांवरून थेट चौऱ्याहत्तर लक्ष रुपयांपर्यंत. ग्रेट. पण हे सगळं जमवलं कसं?
आम्हाला जेव्हा मार्केट कमिटीत स्वतःचं वाहन घ्यायचं होतं, गाडी घ्यायची होती, मी नानांना सांगितलं की आम्ही असं असं गाडी घेणार आहे, तुम्हाला पूजा करायला यावं लागणार. त्यावेळेस नानांना आश्चर्य वाटलं, अरे तुमच्याकडे पैसे कुठे आहे आणि तुम्ही गाडी कसं काय घेणार आहे. <laughs> मी तेव्हा मग नानांना सांगितलं, म्हटलं ना नाना आपलं माझ्या गा म्हणजे आपल्याकडे म्हटलं आता मार्केट कमिटीला चौऱ्याहत्तर लक्ष रुपयाचा याच्यामध्ये आपला व्यवसाय झालेला आहे म्हटलं, आणि त्याच्यामुळे आपलं वाहन आप मी घेऊ शकते. मग नानांनी विचारलं की हे कसं केलं?
हम्म, हम्म.
<laughs> म्हटलं आपण घर संसार ज्या पद्धतीने महिला काटकसरीने चालवतात त्याच पद्धतीने जसा संसार चालवतो त्या पद्धतीने चालवलं
वाव!
आणि त्याच्यामुळे हे एवढं शक्य झालं.
जमलं. म्हणजे तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोलताना जे म्हणालात की एक महिला जर राजकारणात आली तर ती अधिक सक्षमपणे काम करू शकते. ग्रेट. आता मी थोडासा वेगळा विषय एकदा घेऊ इच्छिते मॅम. रिसेंटली आपण ज्या काही घटना बघितल्या किंवा वेळोवेळी आपण वृत्तपत्रातून जे वाचतो की प्रत्येक वेळेस कोणी ना कोणीतरी मुलगी, महिला अत्याचाराला बळी पडलेली असते, काही ना काहीतरी अतिप्रसंग तिच्यावर घडलेले असतात. तर असं होऊ नये याच्यासाठी तुम्ही तुमच्या फील्डमधून काय करू शकता?
नाही, हा खूप महत्त्वाचा आणि आता आपल्या समाजासमोरचा हा खूप अवघड प्रश्न आहे, कारण आपली ही नारी शक्ती आहे, सक्षम आहे, हुशार आहे, पण सहनशील आहे. अनेक उपमा आपण या दुर्गा शक्तीला देऊ शकतो आणि ही शक्ती कुठेतरी दाबून ठेवल्या जाते, कारण ह्या समाजामध्ये जे आता वाईट प्रकार चालले बदलापूरसारखे, तर ह्याचा पर्याय हा नाही की त्या मुलींना घरात बसवायचं, तर त्यांची सुरक्षितता त्यासाठी ज्या काही लागणाऱ्या आहेत ते पाऊल आपण उचलायला पाहिजे. आणि मी माझ्या प्रत्येकच वाढदिवसाला एक काहीतरी नवीन उपक्रम हाती घेत असते.
अच्छा.
तर या वर्षीच्या पंधरा सप्टेंबरला माझा वाढदिवस झाला तेव्हा मी हा उपक्रम हाती घेतला की प्रत्येक शाळामध्ये C C T V camera असायला पाहिजे.
हां, हां.
आणि ते C C T V camera देण्याची मी सुरुवात केली माझ्यापासून <laughs> आणि आता ते काम चालू पण आहे. आपल्या प्रत्येक शाळेमध्ये आज सी सी टी व्ही माझ्या माध्यमातून माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत शाळांमध्ये.
म्हणजे अशा पद्धतीने आपण त्यांची सुरक्षितता, तिच्यावर सुरक्षिततेवर नजर ठेवू शकू असं म्हणायला हरकत नाही. छानच. आता अखेरचा प्रश्न मी तुम्हाला हा विचारू इच्छिते की जर या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं देवी प्रसन्न झाली आणि एखादा वर माग म्हणाली तर तुम्ही काय मागाल?
मी देवीला एवढंच मागणं मागते की मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या हातून समाजकार्य करण्याची मला शक्ती दे आणि हे कार्य माझ्याकडून घडू दे, ती शक्ती दे मला.
खूपच छान. Thank you so much ma'am. मैत्रिणींनो, पाहिलं, जर स्त्रीनं मनात आणलं तर स्त्री म्हणून असणाऱ्या सगळ्या क्वालिटीचा वापर करून राजकारणामध्ये सुद्धा कशा रीतीनं स्वतःचा ठसा निर्माण करता येतो हे आपल्या आजच्या मैत्रिणीनं दाखवून दिलंय. मग तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवायचं आहे बरं का. Thank you.